नमस्कार सर्व उपस्थित रसिक श्रोते. आज सकाळी 8 वाजल्यापासून ते आता संध्याकाळी 5 वाजेपर्यंत, म्हणजे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आज आपण स्वर, शब्द, सूर ह्या सगळ्यांच्या मैफलीत इतके रंगून गेलो आहोत की माझ्या त्यावेळा तोंडातून शब्द फुटे नाही, पण असा एक विचार आला, अरे ह्याच्यावर आपण काहीतरी बोलूया, लिहूया. आणि माझ्याकडे फक्त हा एक कागद होता. ह्या कागदावर इथे बसल्या बसल्या मी 4 ओळी लिहून काढल्या, त्या मी आपल्या पुढे सादर करते. स्मरण ते खळे काकांचे, स्मरण ते खळे काकांचे, भावमनीचे वाल्मिकींचे, भावमनीचे वाल्मिकींचे, शब्दरूप ते गदिमांचे, शब्दरूप ते गदिमांचे, बाबूजींच्या स्वरातून ते गीत उमटले, बाबूजींच्या स्वरातून ते गीत उमटले, गीत रामायण जन्माला आले, गीत रामायण जन्माला आले. गायकांनो, इथे उपस्थित असलेल्या सर्व गायक स्पर्धकांनो, तुमच्या स्वरश्री महोत्सवाला आमचा मानाचा मुजरा, आमचा मानाचा मुजरा.